महाराष्ट्रातील तुमच्या शहराच्या ठळक बातम्या फक्त सोलापूर Ranniti News वर.
सांगोला-पंढरपूर रेल्वे रुळावर महिलेचा रेल्वे अपघातात मृत्यू. सांगोला पंढरपूर रोडवर बिलेवाडी फाट्याजवळ असणाऱ्या रेल्वे रुळावर एका अनोळखी महिलेचा रेल्वे अपघातात मृत्यू झाल्याची घटना आज सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. याबाबत अधिक माहिती अशी की, अपघातातील मयत अनोळखी महिला अंदाजे वय तीस ते पस्तीस वर्ष ही दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी साडेदहाच्या सुमारास रेल्वे ट्रॅक पोल नंबर चारशे बावन्न ऑब्लिक सोळा सांगोला ते पंढरपूर बाजूला जाणारे रेल्वे ट्रॅकवर अपघाती मयत अवस्थेत मिळून आली आहे. म्हणून सांगोला रेल्वे स्टेशन मास्तर यांनी मेमो रिपोर्टद्वारे कळविल्याने वरिष्ठांच्या आदेशाने सांगोला पोलीस स्टेशनकडील अधिकाऱ्यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली असून पुढील तपास सांगोला पोलीस स्टेशनकडील मेपोसई चव्हाण हे करीत आहेत.